शुभ सकाळ. हनुमान जयंती, त्याचप्रमाणे श्री ज्योतिबांची कोल्हापूरमध्ये आज यात्रा आहे. चैत्र पौर्णिमेला श्री ज्योतिबांची यात्रा कोल्हापूरमध्ये भरत असते. त्याचमुळे आज आपण आपल्या देवघराची देवघरामध्ये देवांची पूजा करतोय आणि देवघरामध्ये पायरीनुसार मांडणी कशी करायची हे आपण पाहणार आहोत. देवघराच्या मध्यभागी आपल्याला आपली इष्टदेवता ठेवायची. त्याचप्रमाणे ईशान्य कोपऱ्यात मंगल कलश ठेवायचा. जर तुम्ही मंगल कलश ठेवत असाल तर तुम्हाला तो ईशान्य कोपऱ्यात ठेवायचा आहे, कारण की तिथे तिथे ती पाण्याची जागा असते. आता त्याच्यानंतर आपल्या हाताच्या डाव्या बाजूला सर्व पुरुष देवता ठेवायचे. मग तिथे तुमचे कुलस्व कुलदैवतही आले आणि बाळकृष्ण, दत्त सगळे तुम्ही डाव्या बाजूला ठेवायचे. त्याच्यानंतर तुमच्या हात तुमच्या बाजू तुमच्या डाव्या उजव्या बाजूला तुमच्या उजव्या बाजूला सगळ्या स्त्री देवता ठेवायच्या आहेत. मध्यभागी गणपती यांची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. पहिल्या पायरीवरती पहिल्या पायरीवरती तुम्हाला मंगल कलश, श्री ज्योतिबा, जर तुमचे खंडोबा असतील कुलदैवत तर तुम्ही ते ठेवा. मध्यभागी इष्टदेवता आणि त्याच्या आपल्या आपल्या उजव्या बाजूला पहिल्या पायरीवरती तुमची कुलस्वामिनी ठेवायची आहे. दुसऱ्या पायरीवरती गणपती मध्यभागी आणि बाकीचे सगळे देव आपल्याला ठेवायचे आहेत. आणि असंच खाली खाली जात जात शेवटच्या पायरीवरती तुमच्याकडे जर काही श्रीयंत्र असेल किंवा रुद्रयंत्र असेल तर ते तुम्हाला असं खाली बैठ्या स्वरूपात ठेवायचे, उभं ठेवायचं नाही आहे. शंख, घंटी सगळं तुम्ही ठेवू शकता, ते शेवटच्या पायरीवरती ठेवायचं आहे. आणि शिवलिंग ठेवत असताना त्याचे जे तोंड आहे ते नेहमी उत्तरेकडे असावे. अन्नपूर्णा ही ठेवत असताना अन्नपूर्णेच्या डिशमध्ये किंवा पात्रामध्ये पूर्ण धान्य भरून ठेवावे. आता ही जी फुलं आहेत ही फुलं आपल्या बागेची आहेत. त्याच्यामध्ये पांढरी जास्वंद, लाल जास्वंद ज्याला स्पायडर हिबिस्कस असंही म्हणतात, त्याचप्रमाणे डबल पीच हिबिस्कस, सायली, कण्हेर, टगर अशी अनेक प्रकारची फुलं आज आपल्याला झाडाला आलेली आहेत आणि ती आपण तोडलेली आहेत आणि देवांना आपण वाहतोय. बऱ्याच वेळा असं जण म्हणत असतात की अगरबत्ती लावू नये, ती बांबूपासून बनली जाते, तुमच्या घरामध्ये धूप लावावे. आणि मलाही असं वाटतं धूपच लावा, ते खूप प्रभावी ठरेल आणि मन प्रसन्न करणारं असतं. माझ्याकडे अगरबत्ती होती म्हणून मी अगरबत्ती लावलेली आहे. असो, आता त्याच्यानंतर ज्योतिबांची आरती खूप सुंदर आहे, ती तुम्हाला मी थोडीशी बोलून दाखवतो. उत्तरेचा देव दक्षिण याला दक्षिण केदार नाम पावला, अर्थात उत्तरेचा केदारनाथ आहे. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग अर्थातच आपलं केदारनाथ. उत्तरेकडे जे केदारनाथ आहे त्याला तोच देव आपल्या दक्षिणेला आला म्हणून तो दख्खनचा राजा अर्थात दक दक्षिणेचा केदार म्हणून नामास नामा नावाने ओळखायला ओळखू लागला असं म्हटलं जातं. या आरतीमधून आपल्याला समजतं.
खूप सुंदर आरती आहे आणि दर रोज रोजच्या रोज आम्ही ही आरती आमच्या घरामध्ये म्हणत असतो. आता आपण ज्योतिबांना अभिषेक घालणार आहोत. अभिषेक घातल्यानंतर त्यांची पूजा करणार आहोत. समई मी लावलेली आहे आणि डबल पीच हिबिस्कस, पांढरी जास्वंद जी माझ्याकडे फुलं आहेत ती आपण वाहिलेली आहेत. मी एक गोष्ट याच्यामध्ये नमूद करणं कर करणू इच्छ नमूद करू इच्छितो की अगस्त म्हणजेच हादग्याचं जे फूल असतं ते कधीही नारायणाला किंवा विष्णूच्या अवताराचे जे देव असतील त्यांना कधीही वाहू नये असं म्हणतात. याच्यावर तुमचं तुम्हाला काय माहिती असेल तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगू शकता. अगस्त अर्थातच हादग्याची फुलं ही नारायणाला वाहत नाहीत असं म्हणतात. या जर तुम्हाला काय माहिती असेल तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकता. त्याच्यानंतर आपण तामण घेतलं, त्याच्यामध्ये श्री ज्योतिबांची मूर्ती ठेवलेली आहे आणि शिवलिंगाचीही पूजा करणार आहोत, त्याचीही आपण अभिषेक घालणार आहोत. शिवलिंग ही नर्मदेश्वर शिवलिंग जर तुमच्याकडे असेल तर ते खूप सुंदर, खूप छान आहे. माझ्याकडे पितळेचं शिवलिंग आहे. शिवलिंग ही तुम्ही जर एका दिवसापुरती पूजा करत असाल तर तुम्ही बर्फाचं शिवलिंग वापरू शकता. इतर वेगवेगळ्या मातीचं शिवलिंग, राखेचं शिवलिंग, बऱ्याच प्रकारचे शिवलिंग तुम्ही वापरू शकता, कारण त्याचं विसर्जनही एका दिवसानंतर तुम्ही करू शकता. पितळेचं घेतलं तर तुमच्याकडे चिरकाळ तुमच्याकडे टिकून राहणार. अष्टधातूचं किंवा पंचधातूचं, बऱ्याच धातूंचं शिवलिंग तुम्हाला मिळतं, तर तुम्ही ते घेऊ शकता. मला असं वाटतं भाव खूप महत्त्वाचा आहे. भाव मणी जर भाव असेल तर त्या देवाची तुम्ही देवापर्यंत जर पूजा करत असाल तर ती लवकरात लवकर रुजू होते असं म्हणतात. तुम्हाला एक हे सांगेन, एक खूप छोटंसं एक मला सांगावंसं वाटेल की बाबा बऱ्याच वेळानं असं होतं की पूजा अर्चा केल्यानंतर आपल्याला जे समाधान मिळतं त्यासाठी आपण पूजा करत असतो, बरोबर? आपण काय देवाला गरज नाही आहे तुम्ही त्याची पूजा करा किंवा काय, तुम्ही कर्म चांगले केले तरी पण सफिशियंट आहे देवासाठी. ते आपल्या स्वार्थासाठी आपण पूजा करत असतो असंही असतं बऱ्याच वेळा. बऱ्याच जणांचं करायचं म्हणून करतात, काम म्हणून करतात, तसं नाही. तुम्ही तुमच्या मनाला जर प्रसन्न वाटत असेल तुम्ही ती पूजा करा. देवाला काही एक गरज नाही आहे की तुम्ही त्याच्यासाठी पूजा करा. देव या चराचरात आहे. तुम्ही माणसा माणसात देव पहा. स्वतःची स्वतःची कर्म चांगली ठेवा, नाही तर तुम्ही हजारो पापं करू करत बसाल आणि मग नंतर पूजा कराल तर त्याला काही अर्थ राही अर्थ नाही असं मला वाटतं. तुमचे ते पाप धुतले जाणार नाही आहेत. तर शिवलिंगाला बेलपत्र नाही आहे माझ्याकडे, तर मी बेलपत्र नाही वाहते, पण फक्त जलाचा अभिषेक घालत आहे आणि श्री ज्योतिबांनाही फक्त पाण्याचा अभिषेक घातलेला आहे. आणि अभिषेक घातल्यानंतर जे पाणी असतं ते पंचामृत म्हणून तुम्ही वापरू शकता. मात्र ते जे तांबणातलं पाणी असतं ते तुम्ही तुळशीलाही वाहू शकता. मात्र जर दही आणि त्याच्यामध्ये आंबल म्हणजे आंबट पदार्थ असतील तर ते तुम्ही तुळशीला वाहू नका, कारण की तुळस त्याच्याने मेली जाते. कारण की जास्त आंबटपणा झाल्यामुळे तुळशीचं हे पानं खराब होतात. मी बऱ्याच वेळा हे निरीक्षण केलं आहे. जर टाकायचंच असेल तर पाण्याचं प्रमाण जास्त वापरा, नाही तर तुमच्या इतर झाडांमध्ये ते पाणी टाकून द्या.
आता आपली पूजा झालेली आहे आणि बोलूयात ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. बऱ्याच वेळा यावेळेस मला जाता नाही आलं, पण पुढच्या वेळेस मी नक्की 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 ज्योतिबाच्या यात्रेला जाणार आहे. अशा पण वर्षातून पाच पौर्णिमा असतात तेव्हा मी जातो. असो, ही तुम्हाला आरती कशी, सॉरी, ही रांगोळी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. पूजा कशी वाटली हेही कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा, सनातनी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय, जय शंभूराजे. लवकरच भेटू नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.